Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला शेंगदाण्याची आमटी करून दाखवणार आहे. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेली आहे, चार पाकळ्या चिंच पाण्यात भिजत ठेवलेली आहे. कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली एक वाटी तूर डाळ, अर्धा तास भिजत ठेवलेले शेंगदाणे घालणार आहे. तीन ग्लास पाणी घालणार आहे. एक चमचा मेथीचे दाणे घालणार आहे. पाव चमचा हळद पावडर घालून मिक्स करून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर थंड झालेला आहे. कुकरचे झाकण उघडणार आहे. शेंगदाण्याच्या आमटीला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर दोन टेबलस्पून तेल घातलेले आहे. एक टीस्पून मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडलेली आहे. कढीपत्त्याची पाने घालणार आहे. ठेचून घेतलेले चार लसूण पाकळ्या आणि जिरे घालणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालून परतून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळ आणि शेंगदाणे घालणार आहे. डाळ शिजवलेले कुकरमधले पाणी घालणार आहे. दोन टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. डाळीला उकळी आलेली आहे. चिंचेचा कोळ घालणार आहे. एक चमचा गूळ घालणार आहे. पाच मिनिटे झाकण ठेवून शिजवणार आहे.
पाच मिनिटांनंतर झाकण उघडून पाहू शकता शेंगदाण्याची आमटी मिळून आलेली आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. झटपट होणारी शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.